नाशिकजवळील सोमेश्वराचा सुंदर परिसर मनाला मोहून टाकीत होता. भगवान शंकराचे देऊळ, नदी किनारा, लोकवस्तीची फारशी उपाधी नसल्यामुळे मनाला शांत करणारी प्रसन्न आनंदता. त्याच परिसरात झाडाखाली टोपलीत जांभळं घेऊन आजीबाई बसल्या होत्या. बरीचशी मंडळी जांभळं घेण्यासाठी त्या आजीबाईंच्या पाशी गेली आणि जांभळाचा भाव विचारू लागली. स्वर थोडासा म्हणता म्हणता फारच टिपेचा झाला. जांभळं अशीच आहेत, तशीच नाहीत, जांभळं द्यायला कागद पण नाहीत, अशी सुद्धा त्या आजीबाईंवर टीका झाली. शेवटी जांभळं रुमालात घ्यायचे ठरले. आता शेवटचा वार झाला, तो म्हणजे रुमालाला डाग पडतील ना. इतका वेळ उत्तम जांभळावर आणि योग्य भावावर टीका होऊन सुद्धा त्या आजीबाई काही बोलल्या नव्हत्या. पण आता मात्र त्या आजी म्हणाल्या, रुमालाचे डाग जपता, तुमच्या ह्या बोलण्याने माझ्या मनाला किती बरे डाग पडले असतील. असं म्हटल्याबरोबर त्या सगळ्यांचे चेहरे पाहण्यालायक झाले होते. आणि मग त्या सगळ्यांच्या लक्षात आलं की त्या आजीबाईंच्या टोपलीत, गळ्यात भगवान शंकराचा फोटो होता. श्रद्धा, प्रेम जपविणारा, तरी देखील नम्र स्वराचा तिसरा डोळा उघडून समोरच्याचा अहंकार जाळणारा. तात्पर्य, खरोखर आपल्या वाणीने कोणाचंही मन दुखावलं जाऊ नये ह्याची काळजी प्रत्येकानेच घेतली पाहिजे. जी जे दुसऱ्यास दुःख करी ती अपवित्र वैखरी, जे दुसऱ्यास दुःख करी ती अपवित्र वैखरी, आपुलाची घात करी कोणे एके प्रसंगी. हेच आपल्याला या गोष्टीतून शिकायला मिळते की माणसाचं बोलणं कसं असावं, ते मृदू असावं आणि दुसऱ्याला लागेल असं कधीही बोलू नये. धन्यवाद मंडळी. पुन्हा येईन अशीच एखादी सुंदर बोधकथा घेऊन. तोपर्यंत इथेच थांबते.